32 मणांचं सोन्याचं सिंहासन म्हणजे आजच्या पैशात बघायला गेलं तर 32 मण म्हणजे 144 किलो. त्याची किंमत होते 93 करोड 63 लाख 61 हजार रुपये एवढी. 260 किल्ले आणि तेही सर्व प्राईम लोकेशनवर, म्हणजे जिथून सर्वांवर नजर ठेवता येईल अशा ठिकाणी. 21 लक्ष सुवर्ण नाणी, 1 करोड चंद्रमे, 25 लक्ष निशाणीहून, 25 लक्ष येरुळीहून आणि विपुल असा रत्नसाठा आणि त्याही पेक्षा 12.5 खंडी सोनं. एक खंडी म्हणजे 20 मन, या हिशोबाने 12.5 खंडी हे जवळपास 10,000 किलो. त्याची किंमत होते 6,502 करोड 51 लाख रुपये एवढी. 1,05,000 राऊत, 45,000 शिलेदार, 1 लाख हशीम ही सर्व राखीव फौज. एवढी सर्व संपत्ती राज्याभिषेकाच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे होती. बरं, ही सगळी झाली मोजता येणारी संपत्ती. जी मोजता येणार नाही अशी ही संपत्ती महाराजांकडे होती. ती म्हणजे तानाजी मालुसरे, प्रतापराव गुजर, बाजीप्रभू देशपांडे, मोरारबाजी देशपांडे, शिवा काशीद, रामजी पांगेरा अशी अनेक जीवाला जीव देणारी माणसं ज्यांनी पुढचा मागचा विचार न करता स्वराज्यासाठी, त्यांच्या पुढच्या पिढीसाठी, त्यांची पुढची पिढी म्हणजे तुम्ही आणि आम्ही बरं का, आपल्यासाठी बलिदान दिलं. जशी शिवाजी महाराजांकडे न मोजता येणारी संपत्ती होती, तशीच या मावळ्यांकडे देखील न मोजता येणारी अमूल्य अशी संपत्ती होती. ती म्हणजे त्यांचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. या प्रत्येक मावळ्याला माहीत होतं की आपलं जर काही बरं वाईट झालं तर आपल्या कुटुंबाकडे, आपल्या मुलाबाळांकडे आपल्यापेक्षा जास्त प्रेमाने आपला राजा बघेल. हे एवढं छान नातं हे छत्रपती आणि त्यांच्या मावळ्यांमध्ये होतं. या सगळ्याची सुरुवात कशी झाली ते आपण एकदा बघूयात. नमस्कार, मी साहस तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या छोट्याशा माहितीपटामध्ये. वयाच्या 16व्या वर्षी छत्रपतींनी रायरेश्वरावर स्वराज्याची शपथ घेतली आणि स्वराज्याचं पहिलं तोरण खंबीरपणे बांधलं ते तोरणा किल्ल्यावर. महाराजांनी किल्ला घेतला, हिंदवी स्वराज्याला सुरुवात झाली. आता निजामशाही, आदिलशाही, वरती मुघल या सर्वांच्या मध्ये आपलं छोटंसं स्वराज्य उभारू लागलं. तोरणा तर आला, पण त्यासोबत काही प्रश्न देखील आले. किल्ला घेतलाय तर तो मजबूत करायला लागेल, त्याला ताकद द्यायला लागेल. आपल्यासोबत एवढी मावळे आहेत, ती अशीच आपल्यासोबत किती दिवस राहतील? त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न पण आपल्यालाच बघायला लागेल. या सगळ्यासाठी लागणार होता पैसा आणि तो पैसा उभारायचा कसा याची चिंता छत्रपतींना होती. हे सगळं जिजाऊ पाहत होत्या आणि त्यांना छत्रपतींची चिंता देखील दिसत होती. या सगळ्या संदर्भात एक सुंदर असं संभाषण श्रीमान योगी या कादंबरीमध्ये आहे, पण ते रोहिडेश्वरासाठी आहे. पण एक आई आपल्या मुलाला किती छान समजावते हे एकदा बघा.
महाराज चिंतेमध्ये आहेत आणि मी वरचं नाही वाचत, जिथून जिजाऊंचं सांगायचं तिथून सुरुवात करतो. सध्या तर चिंता नाही ना, मग कल्पनेच्या भीतीने कशाला राहायचं? raje, माणसं ही दोन स्वभावाची असतात. काही मागचा पुढचा विचार करतात. सावधगिरी हा त्यांचा स्वभाव असतो. अपयशाची त्यांना सदैव भीती वाटत असते. त्या अपयशाच्या जागा हुडकण्यात त्यांचे मन व्यग्र असतं. अशा माणसांचं जीवन स्थिर राहतं, पण त्यांच्या हातून फारसं काही घडत नाही. दुसरी, मनाला पटेल ते करणारी माणसं असतात. परिणामांचा विचार ते करत नसतात. स्वारींचंच बघा ना, इथे स्वारी म्हणजे छत्रपतींचे वडील शहाजी महाराज. झेपावणं हे त्यांच्या स्वभावात आहे. परिणाम ते जाणत नाही आणि तो स्वभाव, ते धाडस तुमच्या अंगी आलं आहे. इकडे chhatrapati म्हणतात, पण हे वेडं धाडस ठरलं तर कोण ठरवणार? स्वारींनी बंडावा केला, मोगलाई आदिलशाहीला एकट्याने तोंड दिलंय, बंडावा मोडला म्हणून त्यांना पराजित समजायचं. ज्ञानेश्वरांनी गीता मराठीत आणली, लोकांनी त्यांना वाईट टाकलं, ते पराजित होते का? मग आळंदीचं मंदिर उभारलं कसं? भीतीपोटी माणसाच्या हातून काही घडत नाही हे लक्षात ठेवा. raje देवा धर्मावर विश्वास ठेवून कार्य आरंभलं, ते पार करण्याची ताकद त्याचीच आहे. त्याची शंका तुम्ही घेऊ नका. raje मनात आणाल ते उभं करण्याची तुमची हिंमत आहे. तो तुमच्या कुंडलीचा योगच आहे. देवाऱ्यात देव तशी मनात निष्ठा आणि हिंमत शोभते. त्या मनात कल्पनेची भीती घालू नका. जिजाबाईंच्या बोलण्याने राजांचं थकलेलं मन ताजेतवानं झालं. आणि हे खरं आहे की आपण एखादी गोष्ट मन लावून करत असू, एकदम निष्ठेने करत असू, तर या संपूर्ण विश्वातली काही ताकद ही तुमच्या मदतीला नक्की येते. आणि असंच काही छत्रपतींच्या बाबतीत झालं. तोरण्याची डागडुजी चालू असताना तिथे खूप मोठा खजिना सापडला आणि स्वराज्याला मजबूती आली. आज आपण प्रत्येक जण कल्पनेच्या भीतीमध्ये जगतोय. जर हे असं झालं तर, हे असं नाही झालं तर मग कसं? पण या सगळ्यामध्ये आपण एक गोष्ट विसरतोय की आपण या मातीत जन्माला आलोय. आपण इकडे जन्माला आलोय म्हणजे आपण chhatrapati shivaji maharaj यांच्या विचारांचे वारसदार आहोत. आणि त्यांच्या पराक्रमातून आपण नाही शिकणार तर मग कोण शिकणार? आता तुम्हीच ठरवा की तुम्हाला कल्पनेच्या भीतीत जगायचंय की आयुष्यात काहीतरी करायचंय. आणि हा, आता सध्याला हा काळ नाहीये की तुम्ही तलवार घेतली आणि लढायला निघाला. तर तुम्ही ज्याही क्षेत्रात काम करतायत, जेही काम करतायत, ते निष्ठेने केलं तर ते काम हे स्वराज्याच्या मजबूतीच्या कामी येईल. तर घाबरू नका, हरण्याच्या जागा शोधत बसू नका, तर जिंकण्याचा प्रयत्न करा. नमस्कार.